आयोजन होतं, काय नेमके मुद्दे?
असं की संघटन पर्व सदस्य नोंदणी अभियानाच्या अनुषंगानं मी उत्तर महाराष्ट्राच्या प्रवासात होतो. उद्या भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस आहे. संघटन पर्व सदस्य नोंदणी अभियानाच्या अनुषंगानं शंभर टक्के बूथ अध्यक्ष, बूथ समिती, शंभर टक्के मंडल अध्यक्ष, शंभर टक्के सामान्य सदस्य, शंभर टक्के सक्रिय सदस्य नोंदणीचा आमचा या ठिकाणी अभियान सुरू आहे. आणि मला सांगताना या ठिकाणी विशेष आनंद होतो की आमचे राज्याचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे सन्माननीय अध्यक्ष बावनकुळेजी असतील, कार्यकारी अध्यक्ष चव्हाणजी असतील, यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचा लाखो कार्यकर्त्यांचा परिश्रमातून, मेहनतीतून एक कोटी एकावन्न लाख सदस्य असलेली आमची भारतीय जनता पार्टी झालेली आहे. गेल्या अडीच महिन्यापासून हे अभियान सुरू होतं सदस्य नोंदणी अभियानाचं, आणि ते अभियान उद्या सहा तारखेला एक कोटी एकावन्न लाख सदस्यचा टप्पा आम्ही पूर्ण करू. भारतीय जनता पार्टी राज्यातील सर्वात सदस्य संख्या असलेली पार्टी झालेली आहे. या अभियानामध्ये कार्यकर्ते यांनी सहभाग घेतला, त्याचबरोबर जनतेने देखील विश्वगौरव प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि राज्याचे कणखर नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीचे सदस्य होण्यासाठी अनुकूलता दाखवली. स्वतःहून अनेक महिला असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, व्यापारी असतील, आदिवासी, दलित, पीडित सगळे घटक असतील, आम्हाला भारतीय जनता पार्टीचे सदस्य व्हायचं आहे, हो आम्ही भारतीय जनता पार्टीचे सदस्य झालो याचा आम्हाला गर्व आहे, अशा पद्धतीनं या ठिकाणी नागरिक सांगतायत. आणि म्हणूनच विश्वातील आणि विशेषतः महाराष्ट्रातील अन्य राजकीय पक्षांपेक्षा सर्वाधिक सदस्य संख्या असलेली पार्टी कुठली असेल तर ती भारतीय जनता पार्टी आहे.
साहेब, जळगावमध्ये आपण आलेला आहात.
उत्तर महाराष्ट्रामध्ये.
जळगाव जिल्ह्याचे काय?
काम या ठिकाणी झालं. माननीय गिरीश भाऊ महाजन असतील, आमचे लोकप्रतिनिधी सगळे असतील, आमचे पदाधिकारी कार्यकर्ते असतील, त्यांच्या माध्यमातून साडेपाच लाखचं लक्ष या ठिकाणी आम्ही उद्दिष्ट सफल केलेलं आहे.
उद्याच्या कार्यक्रमाचं कसं नियोजन आहे?
उद्याचा हा उद्याचा कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की उद्या राज्यामध्ये अकराशे एकोणपन्नास मंडलांवर व्यापक स्वरूपामध्ये कार्यकर्ते एकत्र जमतील. एल ई डी स्क्रीन लावून त्या ठिकाणी आमचे राज्याचे लोकप्रिय नेतृत्व आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे विचार, बावनकुळे साहेबांचे, चव्हाण साहेबांचे विचार त्या ठिकाणी कार्यकर्ते ऐकतील. सकाळी अकरा वाजेपासून त्या ठिकाणी कार्यकर्ते एकत्र येतील प्रत्येक मंडलावर आणि कार्य कार्यक्रमाला त्या ठिकाणी स्थानिक नेते आपले विचार व्यक्त केल्यानंतर एक वाजेनंतर त्या ठिकाणी आमचे राज्यातले नेते आपले विचार व्यक्त करतील आणि अगदी दोन वाजता वेळेवर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या राज्यातील तमाम कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी एक कोटी एक्कावन्न लाख सदस्य केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतील, आपले विचार त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना देतील.
सर, बघायला गेलं लोक त्यांनी भाजपाला डावलून स्वतः उभे राहिले किंवा त्या पक्षाची गद्दारी केली. आज मात्र ते पुन्हा भाजपमध्ये यायची तयारी करते. यामध्ये कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. ज्यांनी पक्षाला वाढवण्याची मदत केली आहे, पण आता ज्यांनी पक्ष हरवण्याची प्रयत्न केले ते पुन्हा घरवापसी यायची तयारीत आहे. अशांना घेतलं जाणार आहे का? विशेष करून जळगाव, पाचोरा, भडगाव किंवा चाळीसगावचे.
हे बघा की या संदर्भात आमची अनुशासन समिती आहे. अनुशासन समितीकडे अशा प्रकारे हा विषय आल्यानंतर राज्यातलं शीर्ष नेतृत्व या संदर्भातला निर्णय घेत घेतील. माननीय जिल्हाध्यक्षांना सुद्धा या संदर्भात विश्वासात घेतलं जाईल, अशा प्रकारे आमच्या नेत्यांनी ठरवलेलं आहे.
भाजपच्या संघटनात्मक निवडणुकांच्या संदर्भात चर्चा सुरू आहे. कधीपर्यंत या निवडणुका पार पडतील? जळगावमध्ये अनेक इच्छुकांची नावं चर्चेत.
हे बघा की आमची
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.